Hi friends, S M classes या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अकरावी वाणिज्य विभागासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे चिटणीसाची कार्यपद्धती. तर या विषयाचं जे प्रकरण पहिले आहे चिटणीस, तर या प्रकरणाचा जो काही स्वाध्याय आहे तर तो स्वाध्याय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे काही प्रकरण पहिले आहे चिटणीस, तर याच प्रकरणाचे प्रकरणाचा जो क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे तर या क्वेश्चन नंबर फर्स्टचे काही क्वेश्चन आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. आता क्वेश्चन नंबर फर्स्टमधील जे काही राहिलेले क्वेश्चन आहेत तर ते क्वेश्चन आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदरचे जे काही क्वेश्चन असतील तर त्या क्वेश्चनचा जो काही व्हिडिओ आहे तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर त्या लिंकवरून तुम्ही या अगोदरचा जो काही व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ पाहू शकता. आता बघा, क्वेश्चन नंबर फर्स्टमधला नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते आपण पाहू. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, एका वाक्यात उत्तरे लिहा. आता या ठिकाणी आपल्याला काही क्वेश्चन दिलेले आहेत आणि त्या क्वेश्चनची आपल्याला एका वाक्यामध्ये उत्तरे लिहायची आहेत. क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे, खाजगी चिटणीसाची नियुक्ती कोणाकडून केली जाते? तर आपल्याला माहिती आहे खाजगी चिटणीसाची नियुक्ती कोणाकडून केली जाते, तर व्यवसायामध्ये अतिव्यस्त असणाऱ्या ज्या काही व्यक्ती असतात तर त्या अतिव्यस्त व्यक्तींकडून काय केली जाते, खाजगी चिटणीसाची नियुक्ती केली जाते. म्हणून या ठिकाणी आपला ॲन्सर काय होणार आहे, तर खाजगी चिटणीसाची नियुक्ती ही अतिव्यस्त अतिव्यस्त व्यक्तीकडून अतिव्यस्त व्यक्तीकडून केली जाते. म्हणून या ठिकाणी आपला ॲन्सर काय हो असणार आहे, अतिव्यस्त व्यक्ती. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, कोणत्या कंपन्यांनी पूर्णवेळ चिटणीसाची नियुक्ती केली पाहिजे? तर या ठिकाणी आपलं ॲन्सर येणार आहे की ज्या कंपन्यांचा व्यवसाय असेल तर तो व्यवसाय काय असतो, मोठ्या प्रमाणावरती असतो, तर अशा कंपन्यांनी काय करणं गरजेचं असतं, तर पूर्णवेळ चिटणीसाची नियुक्ती करणं गरजेचं असतं. म्हणून या ठिकाणी आपलं ॲन्सर काय होणार आहे, मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर व्यवसाय मोठ्या प्रमाणावर व्यवसाय करणाऱ्या कंपन्यांनी काय करणं गरजेचं असतं, पूर्णवेळ चिटणीसाची नियुक्ती करणे गरजेचं असतं किंवा नियुक्ती केली पाहिजे. आता मी सांगत असताना तुम्ही नोटबुकमध्ये नोट बाउन नोट डाऊन करून घेतलं तरी चालेल. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सांस्कृतिक मंडळ हे कोणत्या व्यवसाय संघटनेचा प्रकार आहे? आता हे पण आहे, अगोदर पण आपण बऱ्याच वेळा पाहिलेलं आहे की सांस्कृतिक मंडळ हे कोणत्या संघटनेचा प्रकार आहे, तर नफा हेतू नसलेल्या ज्या काही संस्था असतात तर त्या संस्थेचं काय आहे, हे एक उदाहरण आहे किंवा नफा हेतू नसलेल्या संघटनेचा काय आहे, प्रकार आहे, नफा हेतू नसलेल्या संस्था. तर सांस्कृतिक मंडळ हे नफा हेतू नसलेल्या व्यवसाय संघटनेचा प्रकार आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे, सहकारी संस्थेच्या चिटणीसाला कोणत्या कायद्याचे ज्ञान आवश्यक आहे? आता सहकारी संस्था आहे तर सहकारी संस्थेच्या चिटणीसाला कोणत्या कायद्याचं ज्ञान असणे आवश्यक आहे? तर या ठिकाणी आपल्याला आपला आन्सर काय येणार आहे, सहकारी सहकारी संस्था कायदा सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठचे ज्ञान असणे काय असते, आवश्यक असते. म्हणजे सहकारी संस्थेच्या चिटणीस असेल तर त्या सहकारी संस्थेच्या चिटणीसाला जो काही सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ आहे तर त्या कायद्याचे ज्ञान असणे काय असते, आवश्यक असते. म्हणून या ठिकाणी आपला आन्सर काय येणार आहे, सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ. त्यानंतर बघा क्वेश्चन नंबर फर्स्टमधील नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे आपण ते पाहू. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. आता या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, वाक्य दिलेले आहेत आणि त्या वाक्यामध्ये अधोरेखित केलेले काही शब्द आहेत तर ते शब्द आपल्याला काय करायचे आहेत, दुरुस्त करायचे आहेत. आता या ठिकाणी बघा त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन दिलेला आहे किंवा फर्स्ट वाक्य दिलेलं आहे, खाजगी चिटणीसाची नियुक्ती संयुक्त भांडवली संस्था करते. आता या ठिकाणी बघा काय म्हटलेलं आहे, खाजगी चिटणीसाची नियुक्ती संयुक्त भांडवली संस्था करते. तर या ठिकाणी अधोरेखित शब्दाच्या जागी कोणता शब्द येणार आहे, तर अतिव्यस्त व्यक्तीकडून किंवा अतिव्यस्त व्यक्ती ही काय करत असते, खाजगी चिटणीसाची नियुक्ती करते. म्हणून या ठिकाणी आपला अधोरेखित शब्द अधोरेखित शब्दाच्या जाग्यावरती कोणता शब्द येणार आहे, अतिव्यस्त अतिव्यस्त व्यक्ती, अतिव्यस्त व्यक्ती. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की खाजगी चिटणीसाची नियुक्ती अतिव्यस्त व्यक्ती करीत असते. म्हणून या ठिकाणी कोणता शब्द येणार आहे, तर अतिव्यस्त व्यक्ती. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन दिलेला आहे किंवा नेक्स्ट वाक्य आहे, अतिव्यस्त व्यक्ती कंपनी चिटणीसाची नियुक्ती करतात. आता या ठिकाणी काय येणार आहे? तर अतिव्यस्त व्यक्ती कंपनी चिटणीसाची नियुक्ती करत नाही, तर अतिव्यस्त व्यक्ती ह्या काय करत असतात? खाजगी चिटणीसाची नियुक्ती करत असतात. म्हणून अधोरेखित शब्दाच्या जागी कोणता शब्द येणार आहे या ठिकाणी? खाजगी चिटणीस. खाजगी चिटणीस म्हणजे अतिव्यस्त व्यक्ती खाजगी चिटणीसाची नियुक्ती करतात. त्यानंतर बघा, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरकारी खात्याचा चिटणीस हा I C S आयचा सदस्य असला पाहिजे. आता या ठिकाणी I C S I या शब्दाच्या जागी कोणता शब्द येणार आहे? तर I A S. म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की सरकारी खात्याचा चिटणीस हा I A एसचा सदस्य असला पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, चिटणीस हा शब्द रोमन साम्राज्यात वापरला जातो. तर आपल्याला माहिती आहे चिटणीस हा शब्द रोमन साम्राज्यामध्ये वापरला जात नाही, तर चिटणीस हा शब्द काय वा केला जातो? प्राचीन भारतीय इतिहासात वापरला जातो. म्हणून या ठिकाणी रोमन साम्राज्याच्या जाग्यावरती कोणता शब्द येणार आहे आपला? प्राचीन प्राचीन भारतीय भारतीय इतिहास. म्हणजे चिटणीस हा शब्द प्राचीन भारतीय इतिहासात वापरला जात होता, म्हणून या ठिकाणी आपला आन्सर असणार आहे प्राचीन भारतीय इतिहास. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण क्वेश्चन नंबर फर्स्टमध्ये फर्स्टमधील राहिलेले जे काही क्वेश्चन असतील तर ते क्वेश्चन पाहिलेले आहेत. या ठिकाणी आपला चिटणीस हा जो काही चॅप्टर आहे तर या चॅप्टरचा जो क्वेश्चन नंबर फर्स्ट आहे तर तो क्वेश्चन नंबर फर्स्ट पूर्ण झालेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण जो काही क्वेश्चन नंबर सेकंड आहे आणि क्वेश्चन नंबर थर्ड आहे तर तो पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती प्रेस करा. Thank you.